असं तोंड करीत जा नको. व्हिडिओ काढताना जा, चांगलं बघत जा. आज काय होतं? 26 जानेवारी होती का 15 ऑगस्ट?
15 ऑगस्ट.
आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला?
जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा.
नीट सांग की, नीट नीट. हा, कधी झाला? हा, नीट सांग, नीट सांग. डोळ्याचं चिपड पुन्हा काढ. नीट सांग. हा, नीट. तू भाषण कोणतं भाषण म्हणून दाखव बरं मित्रांना. मित्रांनो, तुम्हाला दिसते इतकी नालायक पोरगी नाही ही. ही भाषण करते बघा किती भारी. हा हा, सांग, कर. हा, सांग सांग भाषण. आज कोणतं भाषण केलं सांग. हा, 1 2 3 let's go.
अध्यक्ष महोदय व माझे पूज्य गुरुजी वर्ग, येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भावना आहे. आज 15 ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा एक भारताचा राष्ट्रीय सण आहे.
दमाने.
या दिवशी 1947 मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. आज आपल्या त्या पराक्रमी वीरांच्या त्यागाची आणि बलिदानाची मी तुम्हाला आठवण करून देते. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. आज आपण सर्वांनी मिळून भारत देशाला जगातील एक चांगला देश बनवण्याची प्रतिज्ञा करू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
जय हिंद, वंदे मातरम.
स्वातंत्र्य दिनाचा
विजय असो. क्या बात आहे. छान छान, हुशार आहे बरं का मुलगी.
पप्पा.
हम्म?
हवा दुसरा काढा हे कट.